पुरे झाले चंद्र सूर्य पुरे झाल्या तारा पुरे झाले नदी नाले पुरे झाला वारा मोरा सारखा छाती काढून उभा रहा जाळा सारखा नजरेत नजर बांधून पहा सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय सडकेवर श्रावण इंद्रधनु बांधील काय उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ प्रेम म्हणजे वनवा होऊन जाळत जाण प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं प्रेम कर भिल्ला बाणावरती खोचलेलं मातीमध्ये उगून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस बुरजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस उधळून दे तुफान सार मनामध्ये साचलेलं प्रेम कर भिल्लासारख बाणावरती खोचलेलं प्रेम कर भिल्ला सारख बाणावरती खोचलेलं